Hello friends, आपण नगररचना विभाग या परीक्षेकरता जर फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, विविध पदांकरिता ही परीक्षा होणार होती, ज्यामध्ये रचना सहाय्यक गट ब राजपत्रित तसेच उच्चश्रेणी लघुलेखक व निम्नश्रेणी याकरिता फॉर्म मागवण्यात आले होते. त्या अनुषंगाने त्यांनी प्रसिद्धीपत्रक दिल्यानुसार नोव्हेंबर दोन हजार चोवीसमधील पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर आणि सत्तावीस नोव्हेंबर रोजी या परीक्षा घेण्याचं नियोजित होतं. परंतु लक्षात घ्या, यापैकी जी रचना सहाय्यक पदाची जी परीक्षा होती ती पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर रोजी विद्यार्थी मित्रांनो आता अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात येत आहे. परीक्षेचे नवीन वेळापत्रक यथावकाश नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आता जी दुसरी एक्झाम आहेत, निम्नश्रेणी आणि लघुलेखक व उच्चश्रेणी लघुलेखक या पदाची एक्झाम सव्वीस नोव्हेंबर रोजीच होणार आहे आणि याचं जे हॉल तिकीट आहेत ते लवकरच विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या साईटवर अपडेट करण्यात येईल. तर लक्षात घ्या, आता ही जी तुम्हाला मी माहिती सांगितली त्याच रिलेटेड आता महत्त्वपूर्ण कोर्स आपण घेऊन आलो आहोत. सामान्य ज्ञान यामध्ये लक्षात घ्या, तुम्हाला इतिहास, समाजसुधारक, भूगोल, भारतीय राज्यव्यवस्था, सामान्य ज्ञान, रिन्युएबल एनर्जी, सामान्य विज्ञान, अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरण समस्या, पर्यावरण महत्त्वपूर्ण प्रश्न, पर्यटन, घनकचरा व्यवस्थापन, वारसा स्थळे यावर चार हजार सहाशे पन्नास प्रश्न आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे दोनशे एकोणपन्नास. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, DnyanVandana Educator हे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिले आहोत. तसेच तुम्हाला काही जर प्रॉब्लेम येत असेल डाउनलोड करायला तर तुम्ही माझा व्हॉट्सअपचा जो क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करू शकता. यावर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केले आहेत, ज्यामध्ये तुम्ही रँक विद्यार्थी मित्रांनो आपला कम्पेअर करू शकतात, म्हणजे आपल्याला किती मार्क पडले आणि बाकी जेवढ्याही विद्यार्थी मित्रांनी ती टेस्ट दिली आहेत त्यापैकी आपला रँक काय हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, जर तुम्हाला कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल, म्हणजे ज्यामध्ये सामान्य ज्ञान प्रश्न एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे प्लस एम सी क्यू, English ग्रामरचे अकराशे प्लस एम सी क्यू, ॲप्टिट्यूडचे तेराशे प्लस एम सी क्यू हे जर सगळं पाहिजे असेल तर तुम्हाला हे पाचशे रुपयामध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, DnyanVandana Educator हे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला वाटलं कोर्स परचेस करायचा तर परचेस करा, किंवा आपण फ्री टेस्ट फ्री मटेरियलमध्ये डेली टेस्ट प्रोव्हाइड करत असतो, त्या टेस्ट देखील विद्यार्थी मित्रांनो आपण देऊ शकता. त्याचा फायदा काय होईल, टाईम मॅनेजमेंटकरिता तुम्हाला त्याचा फायदा होईल. कोर्स परचेस करायचा किंवा नाही हा तुमचा डिसिजन आहे, परंतु ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा, जेणेकरून काय होईल की ज्या डेली फ्री टेस्ट आहे, म्हणजे आतापर्यंत आपण महाराष्ट्राचा भूगोल, समाजसुधारक, इतिहास, करंट अफेअर यावर फ्री टेस्ट प्रोव्हाइड केला आहे, त्या देखील आपण विद्यार्थी मित्रांनो अटेम्प्ट करू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. तर काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.